गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. आपण सर्वांना कळविण्यात आनंद होत आहे की श्रावण महिन्यामध्ये आपल्या the spiritual mindset या यूट्यूब चॅनलवरून माझे सद्गुरू श्री चंद्रशेखर प्रभू यांच्या मार्गदर्शनाखाली शरीर, प्रकृती, आत्म आणि परमात्म ह्या विषयांबद्दल आपणास माहिती देण्यात येणार आहे. आध्यात्मिक तसेच ज्ञानज्योतीची माहिती आपणास मिळेल. मन, बुद्धी, चित्त, अहंकार, काम, क्रोध, मदा, मत्सर, लोभ, मोह, सत्वगुण, रजोगुण, तमोगुण, 28 नक्षत्र, 12 राशी, 9 ग्रह, पंचमहाभूत, आकाश, पाणी, माती, हवा, अग्नी, शरीराची रचना, पंचकर्मेंद्रिये, पंचज्ञानेंद्रिये, समय, स्थिती, गती, दिशा, कर्म इंद्रियांच्या कर्माचे ज्ञान या सर्व विषयांबद्दल आपणास आपल्या चॅनलवरून माहिती देण्यात येईल. कर्म इंद्रियांच्या कर्माचे ज्ञान तुम्हाला देण्यात येईल. आपण सर्वांनी हे ज्ञान आपल्या आचरणात आणावे. आपले आयुष्य सुखमय, समाधानी आणि निरोगी होवो हीच ईश्वराचरणी प्रार्थना. विकार विषयांना भोगत आहे. मनासारखे झाले तर तुम्ही आनंदी होता, मनाचे विरुद्ध झाले तर तुम्ही दुःखी होता. तुमच्या अवस्थेला पाहून, तुमच्या अज्ञानाचा विचार करून ह्या विश्वात म्हणजेच प्रकृतीमध्ये धंदा करणारे, तुमचा फायदा उचलणारे अनेक लोक आहेत. त्यामुळे आपण आपल्या जीवनाचा उद्धार करण्यासाठी आपल्याला प्राप्त होणारी माहिती आचरणात आणावी. माझे गुरु सांगतात, कर्मदारिद्र्य आणि जन्मदारिद्र्य दोन्ही भिन्न गोष्टी आहेत. आपण जन्मदारिद्र्याला बदलू शकतो, परंतु कर्मदारिद्र्याला कधीच बदलू शकत नाही. हरिओम नमः शिवाय.